सर, महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतलेली आहे राज ठाकरेची, त्यात त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे उद्धव ठाकरेंना युतीसाठी. घरातली भांडणं असली तरी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी एकत्र येण्यात काय वावगं?
राजसाहेबांना त्यांच्या पक्षाची भूमिका व्यक्त करणे, मांडणे, त्यांना युती कुणाशी करायची आहे कुणाशी नाही हे सर्व सर्व अधिकार त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला असतात. त्यामुळे राजसाहेबांना जर असं वाटतं की त्यांनी उद्धव साहेबांची युती केली पाहिजे, यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या युतीच्या मध्ये येण्याचं काही कारण नाही.
लोकसभेमध्ये राज ठाकरे तुमच्या सोबत होते, प्रचार देखील केला, परंतु विधानसभेमध्ये वेगवेगळे लढले. आता त्यांनी असं म्हटलं की राजकारणात काही सांगता येत नाही, वेळ आला तर भाजपशी हात जोडू, नाहीतर मग रामराम.
नाही, मी आधीच सांगितलं की माननीय राजसाहेबांनी माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये विकसित देशाकरता मोदीजींना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि तो अत्यंत चांगला निर्णय राजसाहेबांनी घेतला. आज मोदीजी प्रधानमंत्री आहेत. मोदीजींनी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याकरता, विकसित भारत निर्माण करण्याकरता संपूर्ण जगभरामध्ये भारताची जी काही आज उंची आहे ती टिकवण्याकरता अहोरात्र मेहनत करून हा भारत देश पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रयत्न सुरू आहे. अशा वेळी राजसाहेबांनी साथ दिली. विधानसभेच्या वेळी त्यांनी सांगितलं की आम्ही भाजपसोबत किंवा महायुतीसोबत नाही जमणार. त्यांनी वेगळं त्या ठिकाणी विचार केला. आज त्यांनी वेगळा विचार केला. शेवटी त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय करावं, शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे.
महाराष्ट्रासाठी सर्व पक्ष एकत्र येऊन आले तरी हरकत नाही असंही राज ठाकरे म्हणाले.
मराठी भाषा आणि महाराष्ट्रासाठी.
मराठी भाषा.
नाही, मराठी भाषेकरता आम्ही सर्व एकच आहोत. राजसाहेबांच्या भूमिकेशी आम्ही काही वेगळे नाही आहोत. राजसाहेबांनी मराठी भाषेबद्दल जी भूमिका व्यक्त केली त्यामध्ये माननीय प्रधानमंत्रींनी प्रधानमंत्री महोदयांनी मराठीला अभिजित भाषेचा दर्जा दिला. आतापर्यंत कोणी विचार केला नाही, पण राजसाहेबासारख्या नेतृत्वाने महाराष्ट्राच्या मागणी आणि देशाची मागणी मराठी माणसाची की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा याकरता प्रधानमंत्री महोदयांनी आणि राजसाहेबांनी त्याचं अभिनंदनही केलं आहे. कुणाच्या मनात आहे की मराठी भाषेला उंची देऊ नये? या राज्यातल्या चौदा कोटी जनता ही मराठी माय मराठी आपली आहे आणि मराठी भाषेकरता आम्ही जीवाचं रान करणारे लोक आहोत. राजसाहेबांची भूमिका तीच आहे, आमची भूमिका तीच आहे. मला वाटतं यातून काही दूर कोणी गेलं नाही आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये, राष्ट्रीय शिक्षा धोरणामध्ये शिक्षा ही हिंदीमध्ये असावी, तुम्हा आम्हाला मराठीसोबत हिंदी यावं यामध्ये काही वावगं नाही. त्यामुळे राजभाषा किंवा मातृभाषा या सर्व भाषा प्रत्येक व्यक्तीला आल्या पाहिजे. मला तर असं वाटतं की आपण जेव्हा शिक्षण घेतो पहिली प्रायोरिटी महाराष्ट्राची मराठीच असली पाहिजे. तुमची माझी मराठीच भाषा असली पाहिजे, मी मराठीतच बोललं पाहिजे. पण काही भाषेचं ज्ञानही असलं पाहिजे. मराठी भाषा बोलता आली पाहिजे, ती तर आपल्या रक्तामध्ये आहे. पण हिंदी भाषा बोलता आली पाहिजे, त्यानंतर इंग्रजी भाषा बोलता आली पाहिजे. या देशातल्या जास्तीत जास्त भाषा प्रत्येकाला बोलता आल्या पाहिजे. यामध्ये काही वावगं नाही आहे.
दोन दिवसाआधी उदा- अ, एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेची भेट घेतली होती, त्यामुळे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जो आहे ते यांचं वक्तव्य राज ठाकरे मानायचं का?
आज निवडणुकाच लागायच्या आहे, कुठलीच निवडणूक लागली नाही आहे, त्यामुळे आज काही निवडणुकीचे अंदाज बांधणं योग्य नाही आहे.
दिल्लीवाल्यांनी रागातून आपलं सरकार पाडलं अशी टीका जी आहे ती उद्धव ठाकरेंनी केलेली आहे.
उद्धव ठाकरे हे महायुतीमधून बाहेर गेले होते. त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीकरता आपलं वेगळं दुकान मांडलं होतं शरद पवारजी यांनी काँग्रेसला घेऊन. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. ते महाराष्ट्राच्या संस्कृती विकासामध्ये अशी अभद्र युती काही योग्य नव्हती आणि त्यामुळे <clears throat> जे काही सरकार आलं होतं उद्धव ठाकरेंचं अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार भाजपा सेना युतीचं होतं आणि आता तसंच सरकार आलं आहे. त्यामुळं तेव्हाही आपलं बहुमत होतं, तेव्हाही भाजप सेना एकत्र येऊन लढ एकत्र येऊन सरकार बसवता आलं असतं, पण नाही झालं. आता तो काळ गेला. आता त्या जुन्या काळात जाऊन काय उपयोग आहे? मला असं वाटतं तुम्ही सुद्धा मीडियांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या नंतरचं विचारलं पाहिजे. तुम्ही वारंवार दोन हजार एकोणीसच्या सरकारमध्ये जाता. दोन हजार एकोणीसचा आता संपला विषय. कोणाचं सरकार आलं होतं, कोणाचं सरकार गेलं. आता दोन हजार पंचवीस नंतरचा महाराष्ट्र, त्यामधल्या आमच्या भूमिका याला महत्व आहे. आता मीडियालाही माझी विनंती आहे की ते उद्धव ठाकरे सरकारने काय केलं आणि त्या सरकारने काय केलं, त्यापेक्षा येणाऱ्या काळात आत्ता आपल्याला काय करायचं आहे, येणाऱ्या काळात विकसित महाराष्ट्र कसा होईल याकरता आपण सर्व लक्ष देऊया.
शिक्षक आघाडीचा आज
Sir sir sir
भाऊ, शेवटचा प्रश्न.
शिक्षक आघाडीचा आज मेळावा आहे, कशाची नांदी आहे?
नाही, ही काही नांदी नाही आहे. आज शेखर भोयरचा वाढदिवस आहे आणि त्यांना मानणारा जो वर्ग आहे, शिक्षक शिक्षक या विषयामध्ये त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या विषयात काम केलं आहे. त्यांना मानणारा वर्ग बोलवावा, पालकमंत्री म्हणून मी यावं आणि आम्ही सर्व हजर राहावं, हा त्याचा वाढदिवस आहे म्हणून कार्यक्रम आहे.
sir sir
भाऊ, पुढचे आमदार पुढचे आमदार म्हणून ते तिकीट असेल का त्यांना भाजपचे?
बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार वाढत आहे सर. बंगालमध्ये मोठ-
असं कोणाकडे भाजपमध्ये चालत नाही, याला तिकीट की त्याला तिकीट. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेतं आमच्या तिकिटाचा. काही ते बावनकुळे किंवा अनिल बोंडे ठरवत नसतं, ते ठरवत असतं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड. त्यामुळे शेखर भोयरने मोठा कार्यक्रम घेतला म्हणजे त्यांना तिकीट मिळेल असं मिळेल वगैरे असं नाही आहे. आज जन्मदिवस आहे शेखर भोयरचा, त्याचा वाढदिवस आपण साजरा करू.
सर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी.
सर, पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार वाढत आहे. पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार वाढत आहे. मोदी- अं, योगी पॅटर्न गरज आहे का बं- पश्चिम बंगाल?
नाही, तिथं तर अशी परिस्थिती आहे, हिंदू हा जगलात जगालाच नको अशी परिस्थिती ममता बॅनर्जींनी निर्माण केली आहे.